चालू आहे, त्याकडे कसं बघताय?
मला वाटतं ते काही फार महत्त्वाचं नाही आहे आणि हे भांडणं काही देशाच्या हितासाठी नाही आहे, स्वतःसाठी आहे. त्याच्यानं एवढं चिंतन मंथन करायची गरज नाही.
धन्यवाद.
नवनीत राणा भाजपाच्या तिकिटावरती निवडणूक लढणार. तुम्ही कसं याच्याकडे बघता?
मला वाटतं ते जी काही भाजपबद्दल एकंदरीत वार्ता होती का ते छोटे पक्ष समाप्त करतंय, तर तसं होऊ नये. त्यांचा स्वाभिमान पक्ष त्या लोकसभेमध्ये राहायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
एकंदरीत
आता ते राणाच्या टीकेवरून कमळाचे तिकीट त्यांना देणार आहे, तर याचा अर्थ तोच निघेल ना.
खासदारकीच्या निवडणुका लागत आहेत, तर आपण खासदारकीची निवडणूक लढवणार आहात का?
नाही नाही, मी खासदारची निवडणूक लढणार नाही, विधानसभाच लढणार आहोत. पहिले इथलं कार्य होऊ द्या, मग आपण केंद्रात जाऊ.
नाही. तुम्ही यांच्याकडे कशा बघता?
मला वाटतं तो त्यांचा प्रश्न आहे, ते त्यांच्या अंतर्गत का झाले नाही, का बरं अडचणीत आहे, मी सांगून काही फायदा नाही, तर त्यांना विचारलं पाहिजे. राज्य संस्था असू दे का राज्य असू दे का केंद्र असू दे, बजेटच्या एकूण उत्पन्नापैकी पाच टक्के खर्च हा दिव्यांगावर झाला पाहिजे, हा कायदा आहे आणि कायद्यानुसार खर्च केला नाही तर मग आता पुढे आंदोलन करावं लागेल.
अपक्ष म्हणून.